Sandhya Live, आवाज महाराष्ट्राचा.
नमस्कार, मी सुद्धा Sandhya Live आपलं सगळ्यांचं स्वागत. राष्ट्रवादी काँग्रेस पक्षात दोन गट पडल्यानंतर सध्या हे प्रकरण कोर्टात सुरू आहे. निवडणूक आयोगाने पक्षाचं नाव आणि चिन्ह जरी अजित पवार गटाला दिलं असलं तरी खरी राष्ट्रवादी कोणाची हा वाद सुरूच आहे. आता अजित पवार गटातील अनेक आमदार शरद पवार गटामध्ये येण्यास इच्छुक आहेत. या पत्रकारांच्या प्रश्नावर उत्तर देताना सुप्रिया सुळे यांनी मनातील खदखद बोलून दाखवली आहे.
मी विनम्रपणे महाराष्ट्राच्या मायबाप जनतेचे मनपूर्वक आभार मानते. खरं तर या मायबाप जनतेच्या समोर नतमस्तक होते की एक वर्षापूर्वी आम्ही कुठे होतो आणि एक वर्षानंतर आज कुठे आहोत बघा. एक वर्षापूर्वी ना पक्ष होता ना चिन्ह होते, आमदार, खासदार, सोसायटी, सरपंच, बँक, म्हणजे जी जी काही सत्तेची पदं लोक सरकार जे होते राष्ट्रवादी काँग्रेस पक्षामध्ये, त्यातलं पक्ष चिन्ह सगळं घेऊन आमचं आयुष्य उद्ध्वस्त करून ते सगळे गेले. त्यावेळेस कोर्ट इलेक्शन कमिशनमध्ये आदरणीय पवारसाहेब सातत्याने तासन तास बसत होते आमच्याबरोबर. सुप्रीम कोर्टात आठवड्याला मी स्वतः चकरा मारलेल्या. माझ्या मुलीचा पंचवीसावा वाढदिवस पण आम्ही सुप्रीम कोर्टातच साजरा केला, कारण तेच महत्त्वाचं होतं. एक आई म्हणून मला वेदना होतात त्याच्या की माझ्या पंचवीस वर्षाच्या मुलीला तिचा वाढदिवस मला सुप्रीम कोर्टात बेंचवर बसून साजरा करावा लागला. ठीक आहे, संघर्षाचे दिवस होते आणि अर्थातच आधी लग्न कोंढाण्याचं, वाढदिवस तर नंतर करू ना, कुठे जातोय वाढदिवस. पण ह्या ही लढाई करून महाराष्ट्राची मायबाप जनता जी स्वाभिमानी राष्ट्रवादी काँग्रेस पक्षात आणि स्वाभिमानी महाविकास आघाडीच्या बरोबर जी उभी राहिली, सत्य परेशान हो सकता है लेकिन पराजित नहीं हो सकता. त्याच्यामुळे आम्ही खूप संघर्ष करून मायबाप महाराष्ट्राच्या जनतेने जी साथ दिली, कारण का मायबाप जनतेच्या लक्षात आलं की आदरणीय पवारसाहेब आणि माननीय उद्धवजींवर जो अन्याय झाला, अदृश्य शक्तीला असं वाटतं की अदृश्य शक्ती दिल्लीवरून काहीही करू शकते, या राज्यांनी दाखवून दिलं की अदृश्य शक्ती देश चालवू शकत नाही. हा देश फक्त आणि फक्त भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांच्या संविधानानेच चालणार.
ताज्या आणि महत्त्वपूर्ण बातम्या पाहण्यासाठी आजच आमच्या Sandhya Live news चॅनलला यूट्यूबवर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.